आज संपूर्ण देशभरामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात सुरू होता, परंतु नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात एक अशी धक्कादायक घटना घडली की एका कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या वयस्कर व्यक्तीला स्वतःचं जीव द्यायची वेळ त्या व्यक्तीला आली होती. त्याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीला न्याय मिळत नसल्यामुळे त्या व्यक्तीने स्वतःच्या अंगावरती पेट्रोल टाकून स्वतः आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे हा सर्व प्रकार त्या बागलाण तालुक्यातील ताहाराबाद गावातील जे वनपरिक्षेत्राचं कार्यालय असतं, या कार्यालयाच्या प्रांगणात हा प्रकार घडला आणि या घडलेल्या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक तीव्र वेदना नागरिकांच्या माध्यमातून घेतल्या जात आहे. सोबतच ज्या व्यक्तीने हा आत्मदहनाचा प्रयत्न केला त्या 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 व्यक्तीच्या परिवारातील काही सदस्य आपल्यासोबत आहेत. एकंदरीत हा प्रकार घडला कसा किंवा त्यांच्यावरती काय अन्याय झाला, त्यांना कुठला न्याय पाहिजे होता, हे सर्व आज आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून त्यांच्या नातेवाईकांशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठे राहतात?
माझं नाव जितेंद्र भगवान सिंग सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य, श्रीपूरवडे.
आणि आज जे व्यक्तीने आत्मदहनाचा प्रयत्न करतात ते तुमचे कोण लागतात?
मामा आहेत माझे ते. तर गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांचे काही मागण्या होत्या कृषी आपल्या वन विभागाशी. तर त्यांनी त्या तीन मागण्या त्यांनी शासनापुढे ठेवल्या होत्या त्यांच्या परिमंडळाकडे की बुवा त्यांची बदली झाली पाहिजे होती, कारण त्यांचं वय वर्ष 56 होतं आणि 56 वर्षामध्ये त्यांना चिंचली घाटामध्ये त्यांना ती ड्युटी त्यांना दिली होती. परत पावसामध्ये किंवा उन्हामध्ये त्यांना खूप त्रास होत होता. त्यांनी सांगितलं की मला माझ्या गावाजवळ द्या, परंतु सागर पाटील नावाचा जो कोणी आधी वनपाल अधिकारी होता त्या अधिकाऱ्याने आकसापोटी त्यांचा हा म्हणजे त्यांचा आज बळीच घेतलाय, समजून घ्या तुम्ही. या अधिकाऱ्याने बऱ्याच दिवसांपासून, गेले एक वर्षापासून माझ्या मामांना खूप टॉर्चर केलं, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्या मागे एक महिला आहे रुपाली मॅडम म्हणून, त्यांनाही त्यांनी पुढे केलं आणि त्यांच्यावर छेडछाडीचा गुन्हा दाखल कर आणि त्याच्यामध्ये
गुन्हा दाखल केला की गुन्हा दाखल करण्याची तयारी दाखवली?
तयारी दाखवली. त्याच्यामध्ये त्यांना प्रचंड वेदना झाल्या. त्या दिवसापासून ते खूप डिस्टर्ब झाले. नंतर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. मागे त्यांनी एक वर्षापूर्वी तिथं उपोषण केलं होतं. उपोषणामध्ये तेथील जे वनाधिकारी आहेत त्या संपूर्ण वनाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमची बदली आम्ही तिकडे करून देऊ.
त्यानंतर त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही उपोषण सोडलं, परंतु अद्याप त्याच्यावर काही चर्चा त्यांनी कुठं तोडगा काढला नाही. मग त्यांनी गेल्या 8-10 दिवसापूर्वी सदर ताहाराबाद वनपरिक्षेत्राचं जे कार्यालय त्यांना निवेदन दिलं, वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की मी 26 जानेवारी रोजी आत्मदहन करेल, माझ्या कुठल्याही मागण्या पूर्ण झाल्या नाहीत, मला सागर पाटील नावाच्या अधिकाऱ्याकडनं खूप त्रास होत होता. त्यांनी आता त्यांच्या पोलीस पंचनाम्यामध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे आणि प्राथमिक सगळ्याच गोष्टी या सागर पाटलामुळे सगळ्या झालेल्या आहेत. <clears throat>
ते सागर पाटील कोण आहेत, कुठले आहेत आणि ते करतात काय?
हे वनक्षेत्रात वनपाल अधिकारी आहेत, ते नामपूर परिमंडळासाठी काम करतात. परंतु या माणसाला जाणून बुजून ते एक वर्षापासून सातत्याने टॉर्चर करत होते आणि बऱ्याच वेळा या गोष्टी आमच्या कानावर पण आल्या, पण शासकीय कारभार असल्यामुळे आम्ही काही विचारपूस केली नाही. परंतु त्यांनी आज हे टोकाचं पाऊल शेवट त्यांना घ्यावं लागलं.
नाही, पण अशी देखील माहिती मिळते की जे आता पीडित आहेत त्यांनी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जे त्यांना जो त्रास होतोय तो त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकाऱ्यांनी मनावर ही गोष्ट घेतली नाही.
त्यांनी गेल्या 8 दिवसापासून जाहीरपणे सोशल मीडियाद्वारे हा विषय प्रसिद्ध पण केला होता.
निवेदन पण दिलं.
त्याची ना पोलीस प्रशासनाने दखल घेतली, ना त्याची कुठल्या आमदार खासदाराने दखल घेतली, ना तिथल्या कुठल्याही लोकप्रतिनिधींनी त्याची दखल घेतली नाही, ना तिथल्या कुठल्या ज्या वनक्षेत्रातले अधिकारी आहेत अधिकाऱ्यांनी ते त्याचे मुळात त्यांच्या समोर त्या माणसाने आत्मदहन करून घेतलं. समोर अगदी समोर ते बघत होते तरी त्यांनी काही केलं नाही.
पण त्या ठिकाणी सर्व अधिकारी उपस्थित होते, त्यांनी किमान चर्चा तरी केली पाहिजे होती.
उपस्थित होते. हा, त्यांनी किमान एक दिवशी आम्हाला आमच्या नातेवाईकांना सांगितलं पाहिजे होतं किंवा चर्चा त्यांनी केलीच पाहिजे होती.
बरोबर.
नियमाप्रमाणे त्यांनी एक दिवशी पहिले त्यांना बोलून घेतलं, त्यांच्या काय समस्या आहेत, कमीत कमी सुटल्या असत्या नसल्या पण त्यांनी त्या समजून घेतल्या पाहिजे होत्या. त्या संदर्भात कुठली चर्चा केली नाही, काही नाही. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट होतो की त्यांना या माणसाला 100% मारायचा त्यांना उद्देश त्यांचा होता, कारण त्यांच्या अनधिकृत काही ज्या फायली होत्या, त्यांचे जे भ्रष्ट कारभार ते चालू होते, त्या भ्रष्ट कारभाराला आळा घालण्यासाठी हा माणूस सातत्याने एकटा प्रयत्न करत होता. मात्र त्यांच्या या भ्रष्ट कारभाराला आड हा माणूस येत होता आणि म्हणून त्यांनी या माणसाला ही गोष्ट करण्यासाठी प्रवृत्त केलं. आमचा पूर्णपणे 100% त्या वनाधिकाऱ्यांवरती आणि त्या वनक्षेत्रातल्या जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्यावर आमचा गंभीर आरोप आहे. उद्या या माणसाच्या जीविताला काही झालं तर या ठिकाणी ही गोष्ट होणार नाही. आमची समाजाची संघटना आहे करणी सेना, राजपूत करणी सेना असेल, महाराणा प्रताप क्रांती दल असेल, बागलाण तालुका शिवसेना असेल आणि आमचं संपूर्ण श्रीपुरवडे गाव, आमचा पंचकृषी परिसर उद्या रस्त्यावर उतरेल. संबंधित जो सागर पाटील आहे, ती रुपाली मॅडम आहे आणि तनपुरे कोणते जे साहेब असतील त्यांचे, जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही तरी मात्र 100% तीव्र आंदोलन पेटेल याची दखल.
तुम्ही एक उल्लेख केला की आमदार असतील, खासदार असतील यांच्यामध्ये ही बाब देखील गेली होती. मग त्या आमदार खासदार असताना
आज सकाळपासून आमदारांनी कुठलाही फोन केला नाही. आमचा स्पष्ट आरोप आहे, ज्या माणसाला आम्ही लाखाच्या मताने निवडून दिलं त्या आमदाराचं दिलीप बोरसे यांचं काम होतं. कमीत कमी दादा भुसे सारखा माणूस संपर्क करतो, पण हा स्थानिक दिलीप बोरसे नावाचा आमदार इथं फिरून सुद्धा पाहत नाही, फोन सुद्धा करत नाही. म्हणजे हा नालायकपणाचं लक्षण आहे. आणि मी नाही सांगतो साहेब, जर उद्या माणसाला काही झालं तर या दिलीप बोरसे आमदाराला मी तालुक्यामध्ये चौकडे फिरू देणार नाही.
असं म्हणता येईल का, असं म्हणता येईल का आमदार साहेबच या अधिकाऱ्यांना पाठीशी घालताय असं म्हणता येईल?
दिसतंय ना साहेब, 100% दिसतंय. शेवट लोकप्रतिनिधी आहे ते, निवडून दिले लोकप्रतिनिधी आहेत. मग स्थानिक आमदाराचं काम नाही काही लक्ष देणं? या अधिकारी काय
ठीक आहे, स्थानिक आमदारांनी देखील सहकार्य केले, पण जे वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी सागर पाटील आणि साळुंके साहेबांचं मनजुळवणी करण्याचं काम कधी केलं का?
कोणीच केलं नाही. कामच केलं नाही, कधीच नाही. मागे उपोषणाला ते सोडवायला आले नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.